पंढरपूरमध्ये तुळशी माळा तयार करण्याच्या कामांना वेग आलेला आहे. पंढरपूरमधील Kashi Kapadi समाजातील तरुणांनी तुळशी माळा तयार करण्याचा पारंपरिक व्यवसाय जपलाय. वारकरी संप्रदायामध्ये वारकरी तुळशीची माळ गळ्यात घालतात आणि त्यामुळे तुळशी माळेला वारकऱ्यांमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर तुळशीच्या लाकडापासून या तुळशी माळा तयार केल्या जातात. 10 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत ही माळ जी आहे ती विकली जाते. तुळशी माळ विक्रीतून मोठी आर्थिक उलाढाल होत असते.
तुळशीच्या काड्या शेतातून, आसपासच्या शेतातून घेऊन येतो. नंतर त्यानंतर मग त्याचे तुकडे करून ते साल काढून मग अशा प्रकारे त्याचे काम चालू असतं. हे आमचा व्यवसाय परंपरेपासून चालू आहे. ते आता सगळं काम हे वारीसाठी सुरू आहे. त्यासाठी इथं आमच्या Kashi Kapadi समाजाचे 200-300 कारागीर असतात, त्यामागे 200-300 महिला असतात. हे आमचं परंपरेपासून व्यवसाय चालत आलेला आहे.